सोलापुरातील श्रेयस नर्सिंग होम महापालिकेकडून सील करण्यात आलंय. आताची महत्त्वाची बातमी सोलापुरातून आपण पाहतोय. पालिका हॉस्पिटलचे रुग्ण पळवल्या प्रकरणामध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. रुग्ण पळवण्यात मदत करणाऱ्या एकोणपन्नास आशा सेविकांना सुद्धा नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. आशा सेविकांना कमिशन देऊन मनपा प्रसूतीगृहातील रुग्ण पळवण्याचा गोरखधंदा आरोग्य विभागानं उजेडात आणलेला आहे. गेल्या वर्षभरापासून दोनशे एकोणसाठ आशा सेविकांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करून मनपा रुग्णालयातील गर्भवती रुग्णांना पळवण्याचा हा प्रकार सुरू होता.
आपल्याला जे हाती लागलेलं आहे श्रेयस हॉस्पिटल नर्सिंग बद्दल की आशाताईंना आमिष दाखवून आमच्या मनपा न- महानगरपालिकेतील प्रसूतीगृहातून पेशंट इकडे कट प्रॅक्टिस या नावाखाली आमिष दाखवून त्यांना श्रेयस नर्सिंग होम मध्ये जे अ, आणत होते आशा वर्कर्स, त्या विषयाची सखोल चौकशी केली. श्रेयस नर्सिंग होम मध्ये आम्ही जे पण रजिस्टर्स घेतले आहे त्याची सखोल तपासणी केली आहे आणि एक्सपर्ट ओपिनियन पण घेतलेलं आहे, कायदे तज्ञाचं पण एक्सपर्ट ओपिनियन घेतलं आहे. ऍक्च्युली डॉक्टर सुमित सुरस हे जी जी प्रॅक्टिस करत होते ती सर्व अनइथिकल प्रॅक्टिस होती. शासकीय सेवेत असणाऱ्या आशा वर्करला पैशाचे आमिष दाखवून त्यांनी पेशंट आपल्याकडे आणण्यासाठी त्यांनी उत्स्फूर्त प्र- प्रतिसाद दिला आणि त्यामुळे बरेचसे आशा वर्कर ह्या आमिषाला बळी पडले आहे.
Zee चोवीस तास.